आणि ते अंगाशी आलं किंवा माफीच्या नावानं आपली सुटका करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करतो.
नुसती अशी मगरुरीने मागून चालणार नाही, करणार नाही.
पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, हे माफीनं हा प्रश्न सुटणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याबद्दल तर स्वतः पंतप्रधानांनी अवघ्या महाराष्ट्राची माफी मागितली, पण शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोलेंसह महाविकास आघाडीच्या नेत्यांना ही माफी मान्य नाही. मग आता तुमची लाडकी लेक, लाडकी बहीण सुप्रिया सुळे जितेंद्र आव्हाडांना पाठीशी घालताना काय म्हणाल्या होत्या तेही एकदा ऐका.
त्यामुळे एखाद्या माणसाने जर एक चूक केली आणि त्याची माफी मागितली असेल तर मला वाटतं मराठी संस्कृतीत किंवा आपण त्याच्यावर पडदा टाकूया.
या प्रकरणात पवारांचे पट्टशिष्य जितेंद्र आव्हाड यांना पाठीशी घालायचं होतं. बाबासाहेब आंबेडकरांची पोस्टर्स फाडणाऱ्या आधुनिक अफजल खानाला जनतेच्या रोषापासून वाचवायचं होतं. अहो, बाबासाहेब आंबेडकर तुमच्यासाठी काय कमी महत्वाचे आहेत का? पण अशी डबल ढोलकी वाजवली तर कशी चालेल ताई? केवळ संधी साधूपणाचं राजकारण करताना एक गोष्ट लक्षात घ्या, लोकांना तुम्ही एकदा फसवू शकता, पण वारंवार अशी डबल ढोलकी वाजवली तर जनता तुमची जागा अवश्य तुम्हाला दाखवणार.